नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, आज 29 जानेवारी 2026 आहे. तारीख मी अगत्याने आरंभी एवढ्यासाठी सांगतोय की काल 28 जानेवारी 2026 सकाळी सकाळी झोप मोडली गेली. झोप मोडली एवढ्यासाठी म्हणतो की मी उशिरा उठतो आणि साधारण 10च्या सुमाराला लागोपाठ फोन वाजत होता म्हणून उचलला, तर मला ही बातमी देण्यात आली की विमान अपघातात अजितदादा गेले. अर्धवट झोपेत विश्वास बसत नव्हता, पण एक 8-10 मिनिटात झोप झटकली आणि उठून इंटरनेट कॉम्प्युटर लावला, त्यावर बातम्या बघायला लागलो आणि बातमीला दुजोरा मिळाला. माझी प्रतिक्रिया काय होती? पाठोपाठ अनेक जे हिंदी भाषिक यूट्यूबर आहेत त्यांचे मला फोन यायला लागले, कारण तुम्हाला माहिती आहे साधारण 15-17 तरी यूट्यूबर्स बरोबर मी व्हिडिओ करत असतो, पॉडकास्ट करत असतो आणि अर्थातच महाराष्ट्रातली एवढी मोठी घटना आहे म्हटल्यानंतर त्यांनी माझं मत विचारलं, माझ्याशी पॉडकास्ट करायला वेळ मिळेल का म्हणून विचारलं आणि का कोण जाणे मी प्रत्येकाला नकार देत वेगवेगळी कारणं सांगितली. मी अजून झोपेत आहे, अर्धवट झोपेत आहे, सुस्ती गेलेली नाही, आंघोळ केलेली नाही, वेगवेगळी कारणं सांगून सगळ्यांना संध्याकाळपर्यंत मी नाकारत राहिलो. पण त्यापेक्षाही मोठी गोष्ट कुठची असेल तर एवढी मोठी घटना, दुर्घटना घडली असताना मला काल 28 तारीखला काही करावंसं वाटलं नाही. याचा अर्थ अजितदादा मला आवडता नेता होता, मी त्यांचा कौतुक करणारा होतो, समर्थक होतो असं अजिबात नाही. उलट अजितदादांवर सुद्धा मी सातत्याने टीका केलेली आहे, त्यांच्या चुका दाखवलेल्या आहेत आणि कौतुक फार कमी केलं असेल तर. पण ज्या पद्धतीचं शेवट त्यांच्या नशिबी आला आणि त्यानंतर ज्या प्रकारच्या बातम्या वेगवेगळ्या माध्यमातून मी बघत होतो, मित्रांनो, खरंच मनापासून वीट आला. आपण कधी काळी पत्रकार होतो, आज सुद्धा बातम्या किंवा बातम्यांचं विश्लेषण करतो. स्वतःची किळस आली मित्र, स्वतःची किळस आली की आपण या लोकांमध्ये या क्षेत्रात वावरलो खरंच किळस आली आणि काही करावंसं वाटेना. श्रद्धांजली वगैरे नाही, मला फार मोठं दुःख झालं वगैरे असं ढोंगी मी बोलणार नाही, पण ज्या प्रकारच्या प्रतिक्रिया आल्या किळसवाण्या होत्या मित्रांनो, किळसवाण्या. मला एक प्रसंग आठवतो, 15-20 वर्षापूर्वीचा कधीतरी आहे. इंटरनेटवर मी ब्लॉग वगैरे लिहायचो त्यावेळची गोष्ट आहे. आणि मला इंटरनेटवर एक चित्र बघायला मिळालं, अतिशय अप्रतिम फोटोग्राफ म्हणून त्याला जागतिक कीर्तीचा काहीतरी पुरस्कार मिळालेला होता. आफ्रिकन खंडामध्ये कुठल्या तरी अत्यंत गरीब देशामध्ये प्रचंड दुष्काळ आणि भूकमरी होती आणि त्याच्यामध्ये 4-5 वर्षाचं पोर किंवा 3-4 वर्षाचं असेल, हे एका शेताडीमध्ये रांगत रांगत चाललंय. त्याला चालण्याची देखील क्षमता नाही. शरीरात कातडी खाली झाकलेली लपवलेली हाडं, बरगड्या, चेहऱ्याची खोबडी दिसणारं ते बाळ रांगण्याचा प्रयत्न करतंय आणि त्याच्यापासून 25-30 मीटरवर 50 पावलं मागे एक गिधाड ते पोर मरण्याची प्रतीक्षा करतंय. जीवन मृत्यूचा हा इतका विचित्र आणि भीषण संगम एका छायाचित्रकाराने आपल्या कॅमेऱ्यात टिपलेला होता आणि त्याला जागतिक पुरस्कार मिळाला होता. पण बातमी त्या छायाचित्राची आणि त्या पुरस्काराची नव्हती. बातमी होती त्याला पुरस्कार मिळाल्यानंतर त्या छायाचित्रकाराला पत्रकार परिषदेत एका पत्रकाराने प्रश्न विचारला होता की तुला जे पुरस्कार मिळालेला आहे त्यामध्ये ते बाळ दिसतंय, मागे गिधाड दिसतंय, तर ही घटना जेव्हा घडत होती तेव्हा तिथे किती गिधाडं होती. तो छायाचित्रकार चकित झाल्यासारखा, अचंबित झाल्यासारखा त्या पत्रकाराला उलटा प्रश्न विचारतो की फोटो नीट बघितलाय का, त्याच्यात एकच गिधाड आहे आणि ते त्या बालकाच्या मृत्यूची प्रतीक्षा करत मागे 50-60 पावलावर प्रतीक्षेत आहे, ते कधी मूल मरतं, कारण ते मूल मेलं की त्याच्यावर मला मेजवानी करता येईल या अपेक्षेने ते तिथे गिधाड प्रतीक्षा करते. प्रश्न विचारणारा पत्रकार हा आपल्यासारख्या अर्धवट अकलेच्या पत्रकारांपैकी नव्हता आणि म्हणून त्याने त्या छायाचित्रकाराला सांगितलं, नाही, तिथे 2 गिधाडं होती, आता तो छायाचित्रकार अचंबित झाला, म्हणाला असती तर कॅमेऱ्यात का आली नसती, फ्रेममध्ये का आली नसती? तेव्हा त्या प्रश्नकर्त्या पत्रकाराने सांगितलं की कॅमेऱ्याच्या फ्रेममध्ये एकच गिधाड दिसतंय, कारण ते कॅमेऱ्याच्या समोर होतं आणि कॅमेऱ्याच्या मागे दुसरं गिधाड तो प्रसंग आपल्या कॅमेऱ्यामध्ये टिपत होतं, तो तू आहेस. माणुसकी म्हणून त्या बालकाला वाचवणं, तू ज्या अर्थी फोटो काढण्याच्या परिस्थितीत होतास याचा अर्थ तू सुस्थितीत होतास आणि त्या सुस्थितीतून त्या बालकाला वाचवणं हे तुझं पहिलं माणुसकी म्हणून कर्तव्य होतं. त्या कर्तव्याला तू जागला नाहीस. त्या मुलाच्या जीवावर बेतलं होतं आणि ते गिधाड त्याला खाणार आहे हे दिसत होतं, पण तुला तेही दिसत नव्हतं, तुला पुरस्कार दिसत होता. माणुसकी विसरलास तू. फोटोग्राफर माणूस असावा लागतो. फोटो काढताना तू माणूस नव्हतास, त्या गिधाडापेक्षाही तू गिधाड झाला होता. ते गिधाड केवळ आपल्या भूक भागवण्यापुरतं बघत होतं आणि तू पुरस्कारासाठी त्या मुलाला मृत्यूच्या जबड्यातून बाहेर काढायला पुढे सरसावला नाहीस. तू गिधाडापैकी गिधाड नाही, गिधाडांच्या वरचं गिधाड आहेस, वगैरे वगैरे. नंतर ती बातमी अशी होती की तो पुरस्कार मिळवलेला जगन्मान्य कोण, त्याचं नाव मला आठवत नाही, पण त्या छायाचित्रकाराने लवकरच आत्महत्या केली. मला 28 जानेवारी म्हणजे काल 2026 28 जानेवारीला ज्या प्रकारच्या बातम्या मी बघत होतो, ज्या प्रकारचे वेगवेगळ्या माध्यमातल्या बातम्या बघत होतो, ऐकत होतो, मला तो सगळा प्रसंग आठवला मित्रांनो, सगळा प्रसंग आठवला. हे सगळं रिपोर्टिंग करणारे, त्यावर भाष्य करणारे, त्यावर प्रश्न विचारणारे, त्याचं विश्लेषण करणारे, शंका घेणारे, ही सगळी माणसं आहेत का असा मला प्रश्न पडला. आणि म्हणून त्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे नव्हतं. म्हणून दादांची त्या अपघाती मृत्यूची बातमी आल्यानंतर मला काही करावंसं वाटलं नाही. ते दुःख नव्हतं, अजिबात खोटं खोटं दुःख मी दाखवणार नाही. माणूस जन्माला आलाय, कधीतरी मरणार, तो कधी अपघाताने मरतो, कधी आजाराने मरतो, वेगवेगळ्या कारणासाठी मरत असेल.
अजितदादांचा मृत्यू ह्या प्रत्येक मृत्यूसारखाच मृत्यू आहे, त्यामुळे त्यासाठी खोटा नाटा कळवळा मी अजिबात दाखवणार नाही. पण प्रश्न असा होता की अजितदादांचा अपघाती मृत्यू झाला, ते हे जग सोडून गेले, आपण अजून जिवंत आहोत आणि आपण अजून जिवंत असताना आपण माणूस असू तर माणसासारखे वागतोय का? आणि मी तरी bhau torsekar तरी माणसासारखा वागणार आहे का, हे एक भलं थोरलं प्रश्नचिन्ह माझ्यासमोर उभं होतं. आणि माणसासारखा वागू म्हणजे काय करू याचं उत्तर मला सापडत नव्हतं. आणि म्हणून तो दिवस अख्खा विचार करण्यात, चिंतन करण्यात किंवा अगदी डोळा लागला तर झोपण्यात गेला, पण मला काहीही करावंसं वाटलं नाही, काहीही. रात्री उशिरा जेव्हा परत एकदा पलंगावर पडलो, बेडवर पडलो, तेव्हा डोक्यात विचार आला की अजितदादा गेले असतील, अपघाती मृत्यूतून गेले असतील, त्यांच्याबरोबर आणखी 6 माणसं एकाच वेळेला मृत्युमुखी पडली असतील, तो अपघात झाला असेल. पण 24 तासासाठी, काही तासासाठी, एका दिवसासाठी त्यांनी मला मी माणूस असल्याचा साक्षात्कार घडवला. आपल्या मृत्यूतून का होईना अजितदादांनी किंवा त्या अपघाताने मला मी माणूस आहे याची जाणीव करून दिली. मृत्यू होणार होणार, पण त्या मृत्यूतूनही आपलं काय निघतं का बघायची जी मानसिकता आहे ती माणुसकीची नाही, ती माणूसपणाची साक्ष नाहीये. फार क्वचित एका दुसरा व्हिडिओ मला दिसला असेल, एका दुसरी बातमी दिसली असेल. आमच्या सुशील कुलकर्णीने किंवा प्रभाकर सूर्यवंशीने त्याही मध्ये विकृत बातम्या देणारे किंवा त्यातूनही आपली अमानुष भूक भागवू पाहणारे जे पत्रकार आहेत, विश्लेषक आहेत, त्यांची यथेच्छ हजामत केली आहे. मी त्याचा संदर्भ सुद्धा इथे घेत नाही. जाणारा गेला, उरलेली माणसं आहेत का? कुठेतरी कुठेतरी याची जाणीव असावी. अजितदादा महान असतील, होते, आहेत, पण प्रश्न इतकाच आहे की आपण माणसं आहोत का?
कुठेतरी याचं भान आपण ठेवणार आहोत का, हा माझा प्रश्न आहे. आणि तो प्रश्न मला काल अख्खा दिवस भेडसावत होता. जितकी याविषयीची माहिती मिळेल का म्हणून बघत होतो, शोधत होतो, त्या प्रत्येक क्षणी मला असं जाणवत होतं की आपण ज्या समाजामध्ये जगतो त्यामध्ये माणूस पण उरलाय का, माणुसकी उरली आहे का? कोण असतील त्या ममता बॅनर्जी असतील किंवा आणखीन कोण अखिलेश वगैरे कोण कोण आहेत, त्यांनी ज्या प्रकारच्या शंका घेऊन त्यामध्ये आपल्या राजकीय पोळ्या भाजून घेण्याचा प्रयत्न केला आणि त्या बातम्या खुलवून सांगण्याचा प्रयत्न करणारे सुद्धा त्यांच्यापेक्षा वेगळे नव्हते. त्या गिधाडाच्या भुकेतून एक पुरस्कार शोधणारा असतो त्यापेक्षा ही माणसं वेगळी होती का? आणि जितका विचार करत राहिलो करत राहिलो, काही करायला सुचत नव्हतं आणि जे फोन येत होते त्यांना मी साफ साफ इन्कार करत होतो, आज नाही, आज होणार नाही, आज काही बोलायची इच्छा नाही. दादांच्या दुःखाने, दादांच्या मृत्यूच्या दुःखाने मी विव्हळ झालोय वगैरे बिलकुल नाही. मी माझ्या अवतीभवती पसरलेल्या समाजातली अमानुषता बघून दुःखी कष्टी झालेलो होतो. आणि मला मग गदिमांचे ते शब्द आठवले गीत रामायणातले, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. सुधीर फडक्यांनी गायलेल्या आणि अतिशय लोकप्रिय केलेल्या गीत रामायणातल्या त्या ओळी आहेत, दोष ना कुणाचा, दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. कोण पुत्र मानवाचा? साक्षात विष्णूचा अवतार, जग चालवणारी, ब्रह्मांड आणि विश्व चालवणारी त्रिमूर्ती मानली गेलेली आहे, त्यातला एक विष्णू आहे, भगवान विष्णू. आणि तो अवतार घेतो, दशरथाच्या पोटी जन्माला येतो, त्याला देखील भोग चुकले नाहीत. तर तुम्ही आम्ही कोण आणि अजितदादा कोण? दोष कोणाला देणार आहात? विमान कंपनीला देणार आहात का चुकीच्या विमानात बसले म्हणून अजितदादांना देणार आहात की त्या विमान उडवणाऱ्या वैमानिकाला देणार आहात? दोष ना कोणाचा. आपण पराधीन आहोत, आपण पराधीन आहोत, आपण स्वाधीन नाही आहोत. आपण जेव्हा इतके मोठमोठे पराक्रम गाजवायची स्वप्न बघतो आणि फुशारक्या मारतो आणि गमजा करतो, आपल्या हातात काय आहे तर काहीही नाही.
आपलं आयुष्य ही एक कादंबरी असते, जिची सुरुवात कोणी काय लिहिली आहे हे पण आपल्याला आठवत नाही, पण ती कादंबरी पूर्ण करण्यासाठी रेटून रेटून नेत लिहित लिहित आपण जगत असतो आणि आपल्याला माहिती नसतं या कादंबरीचा शेवट काय आहे. अजितदादांना माहिती होता त्या कादंबरीचा शेवट काय आहे, पण अजितदादा लिहित बसले. राजकारण केलं, विकासाचं काम केलं असेल, अनेकांना दुखावलं असेल, अनेक जणांकडून दादा दुखावले गेले असतील, पण हा असा शेवट येईल हे दादांच्या तरी स्वप्नात होतं का? काकांच्या आशीर्वादाने राजकारणात येऊन यशस्वी होणं, झटपट यशस्वी होणं, या सगळ्या अचिव्हमेंट म्हणून बघितल्या असतील, पण असा शेवट दादांनी स्वप्नात पण बघितलेला नव्हता. आणि आपल्याला तरी कुठे माहिती आहे आपला शेवट कसा होणार आहे. तो अपघाती असणार आहे, ही रुग्णशय्येवर सडत मरत आपण जाणार आहोत, आपल्याला माहिती नाही. प्रश्न असा असतो की आपल्यातला कोणीतरी एक असा जातो, त्यावेळेला त्याच्यामध्ये आपापले स्वार्थ शोधणे इतकी अमानुष वृत्ती येते कुठून? कॉन्स्पिरसी थिअरी, षडयंत्र, राजकारण, काय काय शोधलं गेलं मित्रांनो, काय काय शोधलं गेलं. माणूस पण हरवून बसलोय आपण. कशातही षडयंत्र बघतो आपण, कशातही मान अपमान बघतो आपण, आनंदाने गुण्या गोविंदाने जगणं विसरून गेलोय आपण. माणसा इतका विचार करणारा दुसरा सजीव प्राणी नाहीये, पण विचार करता येतो, समजून घेता येतं, समजावता येतं, हीच जणू काय एक प्रकारची माणसासाठी शापवाणी होऊन बसलेली आहे. इतरही सजीव आहेत, त्यातले काही आपले पाळीव प्राणी आहेत, आपल्या आसपास आपल्या घरात असतात, आपल्याला उपयोगी पडतात, आपल्यावर हल्ले पण करतात. ते जितके अमानुष नाहीत, पाशवी नाहीत, त्यापेक्षा आपण पाशवी आहोत. एका फटक्यामध्ये हजारो माणसं मारणारे बॉम्ब आपण, अस्त्र आपण तयार करतो, एकमेकावर फेकतो आणि आपण स्वतःला माणूस म्हणून घेतो. मित्रांनो, सुचलं नाही काय, काल बोलावंसं वाटत नव्हतं. ज्या ज्या बातम्या बघत होतो त्यात बहुतांश बातम्या बघून मनाला यातना होत होत्या. आपण माणूस आहोत का हा प्रश्न मला पडत होता आणि म्हणून काल काहीही करू शकलो नाही, काहीही करू शकलो नाही.
दादा कोण होते? राजकारणी होते, उपमुख्यमंत्री होते, त्यांचा एक गोतावळा आहे. त्यांच्या बरोबर ज्यांचा मृत्यू झालाय त्यांचेही परिवार आहेत, गोतावळा आहेत. कोणाला त्याची काहीही फिकीर नव्हती. एका भीषण घटनेची इव्हेंट करण्याची जी अमानुष स्पर्धा चालू होती, तेव्हा आपण माणूस आहोत, कधीतरी पत्रकार होतो, अजूनही विश्लेषण करतो, याची मित्रांनो प्रामाणिकपणे लाज वाटली आणि म्हणलं एक दिवस तरी आपण यातून बाहेर पडावं, फक्त साधा सरळ माणूस व्हावं, साधा सरळ माणूस व्हावं. आपण त्यातले नाही आहोत ते दाखवून स्वतःला दाखवण्याचा प्रयत्न करावा. म्हणूनच 28 जानेवारी 2026 मी एकही व्हिडिओ केला नाही. ती अजितदादांना श्रद्धांजली वगैरे असा ढोंगीपणा मी करणार नाही, अजिबात नाही. ती श्रद्धांजली नव्हती, मला करावंसं वाटलं नाही. आज ज्या थराला आपण पोहोचलेलो, ज्या प्रकारे गिरीश महाजन हा वाद निर्माण झाला, ज्या प्रकारे कोणती आरती भारती कोण देवेंद्र फडणवीसांच्या पत्नीबद्दल अर्वाच्य बोलली म्हणून वाद झाला, आणि ही घटना, या तीन घटना बघितल्यानंतर आपण माणूस म्हणजे काय आहोत असं एक भलं थोरलं भीषण प्रश्नचिन्ह समोर उभं आहे. आणि त्या सगळ्याचा एकत्रित परिणाम म्हणून मी 28 तारीखला काहीही करू शकलो नाही. माफ करा मित्रांनो, नाही करू शकलो तर नाही करू शकलो, पण मनात जी घुसळण होती ती आज सकाळी मोकळी केली आहे. नमस्कार.